अंबड व घनसावंगी येथे मुस्लिम समुदायाच्या वतीने विशालगड येथे झालेल्या घटनेबद्दल निदर्शने करून दिले निवेदन. दिव्य महाराष्ट्र ब्युरो रिपोर्टकरिता मुजीब पटेल, अंबड. सविस्तर माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडाच्या पायथ्याशी असलेल्या गाजापूर गावात मुस्लिम बांधवांना मारहाण करून मस्जिदीची तोडफोड करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने अंबड घनसावंगी शहागड येथे शांततेत रॅली काढून या घटनेचा निषेध व्यक्त करत निवेदन देण्यात आले.
एक आहे साहेब, 14 तारखेला विशालगड येथे अतिक्रमण काढण्यासंदर्भामध्ये छत्रपती संभाजीराजे हे गेले असता त्यांच्याबरोबर हजारो मावळे त्यांच्याबरोबर होते. परंतु एक दुर्घटना अशी झाली की ज्यामध्ये अतिक्रमणाचा कोणताही संबंध नसताना विशालगडाच्या 4 ते 5 किलोमीटर बाजूला एक गजापूर म्हणून एक छोटासा गाव आहे. त्या गावामध्ये अनेक वर्षापासून मुस्लिम समाज आपला उदरनिर्वाह करत आहे. तिथं काही समाजकंटकांनी घुसून त्या लोकांच्या घराची, सामानाची नासधूस केली. तिथं काही एक दोन मुलीचे लग्नसुद्धा होते. ते लग्न, त्या लग्नासाठी त्या लोकांनी, गरीब लोकांनी आपलं सामान जमा केलं होतं. ह्या सगळ्या समाजकंटकांनी मिळून तो सगळा सामान नासधूस केला. त्याच्यानंतर हे समाजकंटक तिथून पुढे गेले आणि त्या एक मस्जिद आहे, त्या मस्जिदीमध्ये त्यांनी नासधूस केली. नासधूस अशी केली साहेब, त्या पवित्र कुराणसाठी या देशातला, या दुनियातला मुसलमान जितो किंवा मरतो, त्या पवित्र कुराणला या लोकांनी फाडून इकडं तिकडं फेकून दिलं, जाळून टाकलं आणि काही समाजकंटकांनी त्या मस्जिदीमध्ये लघवीसुद्धा केली. अशा प्रकारचं कृत्य या देशामध्ये, या राज्यामध्ये चालू आहे. जेणेकरून अशा लोकांना शासनानं फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून कोणत्याही समाजाबद्दल, ते मंदिर असो, मस्जिद असो, गिर्जा, चर्च असो, कोणत्याही धार्मिक स्थळाला अशा प्रकारची नासधूस करण्याची कोणाची हिंमत होऊ नये. याकरिता आज अंबड शहरातील मुस्लिम समाज एकवटून, सकल मुस्लिम समाज एकवटून या तहसील कार्यालयावर शहराच्या मध्यभागातून फिरून या तहसील कार्यामध्ये पोहोचला. आणि साहेब, अजून एक आहे, या शहरातील जे आमचे मोठे बंधू आहेत, जे हिंदू समाजाची किराणा दुकानं आहे, जे व्यापारी महासंघ आहे, त्या सर्व लोकांना हे समजून चुकलं की ही जी घटना आहे ही चुकीची आहे, ही निंदनीय आहे. त्यामुळे दोन्ही व्यापारी महासंघाच्या लोकांनी आम्हाला बंदमध्ये सहकार्य केलं, ते बंदमध्ये सामील झाले. त्याबद्दल आम्ही सर्व सकल मुस्लिम समाज त्या दोन्ही व्यापारी महासंघाचा आणि सगळ्या आमच्या दुकानदाराचा आम्ही मनापासून त्यांचं अभिनंदन करत आहोत.
मला एक सांगा, तुम्ही निवेदनात नेमकी काय मागणी केली आहे?
निवेदनामध्ये अशी मागणी केली आहे, गाजापूर विशाळगड येथील मुस्लिम समाज व धार्मिक स्थळावर हल्ला करून नासधूस करणाऱ्या समाजकंटकावर कठोर शासन करण्याबाबत माननीय महामहिम राज्यपाल साहेबांना हे निवेदन तहसीलदार साहेबांच्या मार्फत देण्यात आलं आहे आणि आम्हाला असंही बी कळाले आहे.
फक्त शासनाची मागणी केली आहे का नुकसान भरपाईची पण मागणी केली आहे?
नुकसान त्याची भरपाई.
दोन्ही पण मागणी केली आहे का?
हो.
आपलं नाव?
तारेक मुबारक चाऊस, मजलिस शुरा अध्यक्ष अंबड.